नाशिकच्या सिडको परिसरातील त्रिमूर्ती चौक येथील हेडगेवार नगर दिनांक पंचवीस मार्च रोजी पारंपरिक पद्धतीने होळी हा सण महिलांनी पूजा करून होळी पेटवण्यात आली. यावेळी महिलांनी होळी होळी पुरणाची पोळी असा जयघोष करत वाईट विचार होळीत दहन करून चांगल्या विचारांना सुरुवात करण्यात आली. यावेळी या सणाप्रसंगी महिलांची लक्षणीय गर्दी बघायला मिळाली. दरम्यान यावेळी परिसरातील महिलांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली. बघूया सविस्तर.
मूर्ती चौकामध्ये आम्ही वीस ते पंचवीस वर्षापासून राहतोय. दरवर्षी पारंपरिक आम्ही होळीचा सण साजरा करतो. सगळे आमच्या गल्लीतल्या महिला पण येतात. सगळ्याजण आम्ही व्यवस्थित पारंपरिक हा सण साजरा करतो.
क- कसं वाटतं मग हा सण आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये?
हो, खूप उत्साह. सकाळपासून आम्ही उत्साहाने सगळं घर आवरलं, उलट सगळं पुरणपोळ्या केल्या, सगळं व्यवस्थित आनंदात सगळ्या महिलांना पण सगळ्यांना सहभागी झाल्या, सगळ्या व्यवस्थित आल्या आणि कार्यक्रम व्यवस्थित पार पाडला आणि होळी पोरांनी पण सगळ्या उत्साहाने साजरा केला आहे सण.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.